आजकालची व्यवहारात पुरणारी लक्ष्मी नाहीये, प्रत्येकाच्या जीवनात पुरणारी लक्ष्मी नाहीये, तर ही संसारात कामी येणारी लक्ष्मी आहे, शुभ कार्यामध्ये उपयोगी पडणारी लक्ष्मी आहे. लक्ष्मीचा विवाह आहे, नारायणाचा विवाह आहे. सगळीकडे पत्रिका केल्या, आमंत्रण केली, चारी बाजूचे आमंत्रित आलेले आहेत, अनेक सभा मंडप भरलेले आहेत. देवाचं लग्न आहे का कमी संख्या असणार आहे? छप्पन प्रकारचे भोग आहेत जेवणासाठी, अनेक प्रकारच्या जेवणावळी ठेवलेल्या आहेत. नेत्राचं पारणं करायला, जिभेचे चोचले करायला, पुरवायला मोठ्याचं लग्न आहे ना, खानावळी काही कमी नसणार आहे. अनेक प्रकारची जेवणावळी महाराज. आमंत्रण गेली, चारी प्रकारचे दिशेचे आमंत्रित आले, सर्वांनी सर्व व्यवस्था चोख ठेवलेली आहे. खाण्यापिण्याचे भव्य मंडप उभारलेले, वाजंत्री वाजत होत्या, सनई गात होत्या, श्रीकृष्ण गवई गात होते, नर्तिका नाचत होते, भगवंताच्या करवला इकडं तिकडं मिरवत होत्या. नव्या नवरीची चेष्टा चालू होती महाराज. वराचा घोडा मंडपाच्या द्वाराजवळ आलेला आहे. रुक्मिणीने आत्याचा वर वळवला, ओवाळला, ताटामध्ये हिरे माणिक मोळी फुलचार टाकला. वसुदेवाने नवरा मंडपात स्थिर गंभीर चालीने चालला होता. आणि आता मंडपाकडे आलेला आहे विवाहासाठी. नवरदेवाचे मामा नवरदेवाला घेऊन या निघाला. म्हणतात ना, विवाह म्हणलं की अनेक प्रकारचे विचार असतात प्रत्येकाचे. कन्यावर येत रूपम, कन्या वराचं रूप पाहते. कन्येला काही डोक्यात देणं घेणं नसतं, फक्त नवरा दिसायला चांगला असला पाहिजे, डोक्यावर केस पाहिजे भरघास, नाकी डोळे सरळ पाहिजे, गोरा पान पाहिजे, अशी सगळ्याचे लक्षणं असतात. वन कन्यावर येत रूपम, त्याला त्याच्या संपत्तीची काही घेणं नाही, फक्त दिसायला सुंदर दिसला पाहिजे जोडा. माता वित्तम, आई जर असेल तर आई विचार करते, काय म्हणते, खूप पैशावाला पाहिजे, आपल्या पोरीला लागन तेवढा पैसा दे. वडील असलं तर ज्ञान पाहतो, कन्या वरेत रूपम माता वित्तम पिता श्रुतम, ज्ञानी पाहतो. पिता श्रुतम, ज्ञानी असला तर माझी पोरगी कुठंच उपाशी मरणार नाही. ज्ञानी माणूस कुठंच उपाशी मरत नाही, मुलीला उपाशी मरू देणार नाही असा विचार असतो वडिलांचा. बांधवा कुलमिच्छामी, भावाचा एकच विचार असतो, माझी बहीण ज्या घरात द्यायची ते कुळ चांगलं पाहिजे, कुळ परंपरेला शोभणार असलं पाहिजे. जर ते चांगलं असेल तर अशा ठिकाणीच मी माझी बहीण देईन. भावाचं एवढं. आणि इतर लोक जे लग्न जमवायला येतात त्यांचं एक वेगळाच असतं, त्यांचं कुठं लक्ष असतं. एकदा का लग्न जमलं, मिष्टान्ने मी परे जन हा, खायला काय भेटत जाऊ दे, आपल्याला काय करायचं. गोपाल कृष्ण भगवान. नवरदेव आलाय, मंडपामध्ये उभा टाकलाय, समोर अंतबा अंतर्बाड धरलाय. नवरदेवाच्या मामानं नवरदेव उभा टाकलाय, नवरीचे मामा दोघे उभा राहिले आणि सुरू झालंय लग्न. सगळीकडे अक्षता गेल्यात, अंतर्पाठ शांती सूक्त पाठ सुरू झाला. सावधान शिवतनय सर्वकल्याणमूर्ति फरश कमलहस्तं शोभितं मोदकेन अरुणकुसुममाला व्याललम्बोदरं च मम हृदय निवासं श्रीगणेशं नमामि. वधूर्योः शुभं भवतु. सावधान. अशा प्रकारे मंगलाष्टक सुरू झाले आणि अक्षदा पडू लागल्या. सावधान राजा मख मखरोक्मिनेक नयनी बेकोण चिंता करी ही कन्या सगुणा वरा पवरा कवना शिव्या देईले आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्पणे रोगवा पुत्र वडेल त्यासी पुसले कुर्यात् सदा मंगलं मधुर्यो शुभं भवतु. सावधान सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षेप्रा वती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं मधुर्यो शुभं भवतु. सावधान सावधान. कस्तूरे तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तामणि गोपास्त्रे परिवेष्टिता विजयते गोपाल चूडामणि. वधूर्यो शुभं भवतु. सावधान देव विद्यावृंद देव लक्ष्मीपते मनसा स्मरामि. शुभलग्न सावधान, लक्ष्मी नारायण चिंतन सावधान, वराडी सावचित्त सावधान, वादंत्रे सावचित्त सावधान, गोपाल कृष्ण भगवान की जय. सगळीकडून अक्षदा पडल्यात, घाई झाली. वराडी मंडळी जेवणाच्या पंक्ती बसल्यात, पंक्तीमध्ये रांगोळ्या काढल्या, सुवासिनींचे ताट ओवाळली, अष्टमहासिद्धी सुवासिनी वाढू लागल्यात. पक्वान्नाचा सुवास दरवळत होता, त्याने तर सर्वांच्या तोंडाला अधिकच पाणी सुटलंय. सगळ्यांना भुका लागल्या होत्या, केव्हा वाढ पूर्ण होते आणि केव्हा पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम होते. सगळेजण याची वाट बघू लागले. अहो देवाचं लग्न आहे, जेवायला काय कमी होती का? अनेक प्रकारचं जेवणावळ होती, काय छप्पन प्रकारचे भोग होते, विवेक तिळाचे लाडू होते, वैराग्याच्या निगाऱ्यावर भाजलेले पापड होते, कोरड्या होत्या, गुळाच्या पुऱ्या होत्या, भोगरे होते, त्रिगुणाचे खारट केलेले मांडे, साखर फेण्या होत्या. सेहम भावायाच्या उरंगळ्याने वृत्तीने स्पर्श न होऊ देता भात वाढल्या जात होता. आणि मग काय, कोंडा विवेकाच्या मदतीने साफ केला जात होता. सोनू मुगाच्या डाळीचं वरण होतं, हरभऱ्याच्या डाळीचं वरण होतं, विविध प्रकारचे वडे होते, कोळ वडे होते, आंब वडे होते, कोरडे वडे होते, तीळ मिरे लालवाचे पापडे होते, तुपात तळलेल्या पुऱ्या होत्या, बारा प्रकारच्या खिरी होत्या, अनारसे होते, महाराष्ट्राच्या करंज्या होत्या आणि महाराष्ट्राचा ठेसा आणि भाकरी सुद्धा होत्या, खांदा भाकरी सगळं काही होतं महाराज. काय म्हणतात त्या याच कर्नाटकमध्ये जे म्हणतात ना रामेश्वरची चिंच आणि त्याचं केलेलं पण होतं महाराज. लागेल त्या गोष्टी जेवायला होत्या, देवाचं जेवण होतं, म्हणून काही बघायचंच काम होतं. गोपाल कृष्ण भगवान की जय. अशा प्रकारे लग्न सोहळा पार पडला आणि सगळेजण आता घाई करू लागले की देवाला आहेर करायचा आणि लवकरात लवकर भोजन करायचं. गोपाल कृष्ण भगवान की जय. उद्या बरोबर सकाळी नऊ वाजता कथेला सुरुवात होणार आहे. उद्या अंतिम दिवस आहे. अतिशय सुंदर कथा उद्या ऐकायला मिळणार. वेळेवर.